नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे श्रीमद भगवद्गीता याच्यामध्ये जे श्लोक आहेत ते श्लोक चार पात्रांच्या मार्फत आहेत. पहिला श्लोक आहे धृतराष्ट्र उवाच, धृतराष्ट्र जे बोलला. आणि कोण आहे तर संजय उवाच आणि अर्जुन उवाच आणि श्री भगवान उवाच. याच्यामध्ये श्री भगवान उवाच याच्यामध्ये जे नाव आहे भगवान या शब्दाचा अर्थ काय होतो हे आपण पाहणार आहोत. तसं वारकरी संप्रदायामध्ये जे सतत श्रवण करतात कीर्तन प्रवचन, त्यांना नेहमी या ओव्या ऐकायला येतात. ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ म्हणून तो भगवंतू. ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये पहिल्या श्लोकाच्या आधी ज्या ओव्या लिहिलेल्या आहेत त्या ओव्यांमध्ये भगवान उवाच येणार आहे. त्या भगवान उवाचच्या आधी ज्ञानेश्वर महाराजांनी त्याला भगवान का म्हणतात, त्याला भगवंत असं का म्हणतात, त्याच्यासाठी आपल्याला हे दिलेले आहेत 6 गुण. ऐका यश श्री औदार्य, यश श्री औदार्य हे 3 गुण, ज्ञान वैराग्य आणि ऐश्वर्य हे 3 गुण, असे मिळून 6 गुण. हे साही गुणवर्य वसती जेथ, हे त्याच्या ठिकाणी 6 गुण आहेत म्हणून त्याला भगवंतू भगवान असं म्हणतात. आता हे जर पाहायचं झालं तर त्याचं आणखीन एक उदाहरण आपल्याला कुठे मिळतं किंवा ज्ञानेश्वर महाराजांनी हे जे म्हटलंय, तर आपण विष्णू पुराण पाहिलं तर विष्णू पुराणामध्ये एक श्लोक आहे, ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य यशस्श्रियः ज्ञानवैराग्ययोश्चैव षण्णाम भग इतीरणा.
त्याचा संदर्भ कुठे सापडतो?
इथेही तुम्हाला त्याचे 6 जे गुण आहेत ते दिलेले आहेत. ऐश्वर्य समग्रस्य, संपूर्ण ऐश्वर्य, धर्म, यश, श्री, ज्ञान, वैराग्य, षण्णाम ह्या 6 गोष्टी ज्याच्यामध्ये अंतर्भाव या गोष्टींचा आहे त्यांना म्हणतात भगवान.
आणखीन एक श्लोक त्याच विष्णू पुराणात अजून दोन श्लोकांनंतर आहे. उत्पत्तीं प्रलयंचैव भूतानाम गतिं गतिः वेत्ति विद्याम विद्यांच सवोच्चो भगवान इति. तर कोणाला भगवान म्हणायचं? तर उत्पत्ती, प्रलय, येणे आणि जाणे, भूतानां गती अगती आणि विद्याम अविद्या. तर विद्या आणि अविद्या, उत्पत्ती, प्रलय आणि येणे आणि जाणे ह्या सहा गोष्टी ज्याला माहीत आहेत असा तो भगवान असंही त्याला म्हटलंय. किंवा आपण विष्णू सहस्त्रनाम पाहिलं तर त्याच्यामध्ये भगवान भगहानंदी वनमाली हलायुध. आता हा भगवान भगहानंदी, त्या भगवान या शब्दाचं विष्णू सहस्त्रनामावर शंकराचार्यांनी जे भाष्य केलेलं आहे त्या भाष्यामध्ये सुद्धा उदाहरण आपल्याला विष्णू पुराणातल्या ऐश्वर्यस्य समग्र याच श्लोकाचं आपल्याला तिथे उदाहरण दिलेलं सापडतं. त्यामुळे हे जे सहा गुण आहेत, हे सहा गुण ज्याच्या ठिकाणी आहेत असा तो भगवान मग भगवंत. अशा या भगवंताचं एक मंदिर आहे. फक्त अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकच मंदिर आहे. ते मंदिर कुठे आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की भगवंताचं मंदिर फक्त एका ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे, ते कुठलं आहे ते मात्र तुम्ही मला जरूर कळवा. आणि आपल्या संतांनी अनेक पुराण, वेद ह्या सगळ्यांमधले जे श्लोक आहेत ते सगळे आपल्यासाठी एवढे सोपे करून ठेवलेले आहेत की ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ म्हणून तो भगवंतू. किंवा एक अभंग आहे, त्या अभंगामध्ये ज्ञानेश्वर महाराजांचा आहे, षटगुण गोंडे रत्न जडित तुझ, तर कानोबा तुझी घोंगडी. त्याच्यामध्ये आपल्या जे शरीर आहे त्याला घोंगडीचं असं उदाहरण किंवा त्याची उपमा त्याच्या ठिकाणी घेऊन की देवा तुझी घोंगडी कशी आहे, म्हणजे तुझं शरीर कसं आहे, तर सहा गुणांनी युक्त असं आहे. आणि आम्हासिका दिली वांगली रे, तर इथे सुद्धा ते रूपक घेतलेलं आहे घोंगडीचं भगवंत, तिथेही सहा गुण, षट गुण म्हणजे सहा गुण असं वर्णन आपल्याला सापडतं.
त्यामुळे आपल्याकडे वापरलेले जाणारे अनेक शब्द जे आहेत, हे शब्द कशातनं आलेत ह्याचा मूळ जर आपल्याला सापडलं तर त्याचा अर्थ सुद्धा आपल्याला चांगला बोध होतो. त्यामुळे भगवान हा शब्द भग आणि वान, आपण गुणवान, चरित्र्यवान असे अनेक शब्द याच्यातने पाहतो. तर ते सगळे की ते ज्याच्याकडे आहे, सहा गुण ज्याच्याकडे आहेत असा तो भगवान किंवा भगवंत. अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्यासारखीच रुची ज्यांच्याकडे आहे असे व्हिडिओ पाहायचे त्या सगळ्यांना जरूर शेअर करा. धर्मसंस्थापनार्थाय या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भगवंताचं मंदिर कुठे आहे ते.